उरुण ईश्वरपूर नगरपालिकांच्या प्रचारात जयंतरावांना प्रतीक पाटीलांची मोलाची साथ. उरुण ईश्वरपूर आणि आष्टा नगरपालिकेच्या प्रचारात सक्रिय सहभाग. उरुण ईश्वरपूर आणि आष्टा नगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी दिवसेंदिवस तापत चालली आहे. राजकीय समीकरणे वेगाने बदलत आहेत. आमदार जयंतराव पाटील यांच्या विरोधात तीन पक्ष एकत्र येऊन लढा देत आहेत. तर या संघर्षात जयंतराव पाटील यांनी थेट मैदानात उतरून प्रत्युत्तरात्मक रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये सर्वात लक्षवेधी बाब म्हणजे जयंतराव पाटील यांना त्यांचे पुत्र आणि राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांची मोलाची साथ मिळते आहे. दोन्ही शहरात चर्चांना आणि बैठकींना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून दोन्ही नगरपालिकांमध्ये जयंतराव प्रतीक पाटील यांची जोडी आता मजबूत नेतृत्वाचे प्रतीक म्हणून पाहिली जाते आहे. विरोधकांचे एकत्र येणे आणि या बाजूने विकासाचा मुद्दा मुद्दा मजबूतपणे उपस्थित होण्यामुळे निवडणूक निकाल अधिक चुरशीचा होण्याची चिन्ह अधिक स्पष्ट दिसत आहेत. प्रतीक पाटील हे निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच दोन्ही नगरपालिकांच्या उमेदवार निवडीच्या प्रक्रियेत, संघटन बांधणीत, प्रचाराच्या आराखड्यात आणि युवा कार्यकर्त्यांच्या समन्वयात सक्रिय दिसून येत आहेत. उमेदवारी जाहीर झाल्यापासून अनेक महत्त्वाच्या बैठका त्यांनी स्वतः उपस्थित राहून पार पाडल्या. स्थानिक पातळीवर समस्यांचा अभ्यास करून त्यावर आधारित प्रचाराचे मुद्दे तयार करण्याचे काम देखील त्यांनी हाती घेतलं असल्याची माहिती मिळते. प्रत्येक प्रभागानुसार मजबूत बूथ बांधणी आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी निश्चित करणे, संवाद मोहीम, घराघरांमध्ये भेटी, तरुण मतदारांना जोडण्यासाठी सोशल मीडियाचा प्रभावी वापर, महिला मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष अभियान आणि प्रत्यक्ष संवाद, मतदारांना विकासाच्या प्रकल्पांची माहिती देणे, जाहीरनामा बनवणे, प्रत्येक प्रभागातील मुद्दे ऐकून त्यासाठी उपाययोजना निश्चित करण्याचा प्रयत्न करणे यासाठी प्रतीक पाटील प्रयत्न करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Urun Ishwarpur.